नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी काय करत बसलेली आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल. तर इथं मी साड्या पिको फॉल म्हणजे फॉल जे आहेत ते मशीनवरती लावून घेतलेले आहेत. फक्त आता खाली बसून इथं हातशिलाई करत आहे. तर मी हातशिलाई जे आहे ते खाली बसूनच करते, म्हणजे आपल्याला पण कमरेला वगैरे आराम भेटतो आणि खाली बसल्यानंतर छान असं पटपट होऊन पण जातं. तर हातशिलाई करताना मी खालच्या खाली मी साडीच्या खाली पाट घेतलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपली स्पीडमध्ये हातशिलाईसुद्धा होते आणि साडीला चून वगैरे घोळ असं असले प्रकार होत नाहीत आणि चून वगैरे न पडल्यामुळे आपल्याला फॉल उसवून परत लावावा लागत नाही. अगदी स्पीडमध्ये आपली हातशिलाई होते. तर बघा, घरी बसलं की घरी राहणाऱ्या स्त्रियांना किती जरी घरातलं काम तर खूप असतं, पण घरातलं काम कधी दिसून येत नाही. आणि प्रत्येक गृहिणींना म्हटलं जातं की घरी तर असतेच, काय करत असते दिवसभर. तर खूप मैत्रिणींना हा प्रश्न भांडावून सोडत असतो. तर काय करावं, घरातलं काम तर खूप असतं पण ते कुणालाच दिसत नाही, बाहेरून जे काम करून येतात ते दिसतं. तर मग अशा वेळी वाटतं की आपण ही घरात बसून आपलं घरचं काम करूनही काहीतरी म्हणजे कमावू शकतो का, हा प्रश्न पडतो. तर हो, नक्कीच तुम्ही कमावू शकता. तर घरी बसून तुम्हाला नाही ब्लाऊज वगैरे शिवता येत, ड्रेस शिवता येत, असू द्या ना, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला मशीन चालवता येते ना, प्रश्न मिटला. मशीन चालवता येते म्हटल्यानंतर तुम्ही पिकोफॉलची मशीन घ्या आणि अशा साड्या पिकोफॉल करा. तर साड्या पिकोफॉल करायला काय तुम्हाला शिकायची वगैरे काहीच गरज नाही, कारण खूप सारे व्हिडिओ पण आहेत पिकोफॉल कसं कर आणि अगदी सोपं आहे. तुम्हाला मशीन चालवाय आली का साड्या पिकोफॉल कराय येतातच. तुम्ही राहू द्या ब्लाऊज शिवायचं, पण साड्या पिकोफॉल करून सुद्धा कमवू शकता. दिवसाला जर तुमचं छान असं प्रॅक्टिस झालं तर तुम्ही दिवसाला नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस साड्या सहज पिकोफॉल करू शकता. काहीच अडचण येत नाही. आणि महिलांना स्वतः आपण कमवायला लागलं का आपल्याला ऐकून पण घ्यावं लागत नाही की तू घरात बसून काय करते. तर त्यांना जे कोणी असं म्हणतं त्यांना हे दाखवता येतं की घरात बसून मी काय करते, तर एवढे एवढे पैसे मी कमवते. तर बाहेरच्यांची पण तोंड बंद होतील, घरातल्यांची पण तोंड बंद होतील आणि तुम्हीही एक आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाल. म्हणजे आर्थिकदृष्ट्या प्रत्येक स्त्रीने सक्षम व्हावं असं माझं तरी मत आहे. तर आज इथं मी मग साड्याच पिकोफॉल, तीन साड्या इकडं फॉल लावून झालेली आहेत, ही चौथी साडी घेतलेली आहे. आणि अगोदर मी सगळ्या साड्यांना स मशीनवरती फॉल जोडून घेतलेले होते. ज्याला काठाला एक साईडला पिको आहे त्या साड्यासनी एक साईडला, दोन साईडला पिको आहे त्या साड्यांना दोन साईडला पिको करून घेतलेलं होतं. आणि दुपारच्या वेळेत इथं मी मस्तपैकी हातशिलाई करत बसलेली होती. तर लाईट गेलेली. आमच्या इकडं जसा उन्हाळा वाढला आहे तसं लाईट पण खूप जायला लागलेली आहे. खूप गरम पण होतं आहे. तर लाईट गेलेलीच होती, गरम पण खूप होत होतं. पण दारं खिडक्या वगैरे सगळं मी उघडं ठेवलेलं होतं, त्यातून काही थोडंफार वारं येईल तेवढं छान वाटत होतं. तर आज थोडंसं का होईना बाहेर वारं होतं आणि बाहेरून ते येत होतं, दरवाजातून येत होतं, तर मस्त वाटत होतं. अधूनमधून वाऱ्याची झुळूक येत होती ते. तर ही साडी बघा किती रुपयाची असेल ही साडी. तर ही साडी फक्त शंभर रुपयाची साडी आहे. ही वाटते का बघा तुम्ही, दोन कलरमध्ये ही साडी फक्त आणि फक्त शंभर रुपयाची साडी आहे. तर यालासुद्धा मी इथं फॉल लावून घडी घालून ठेवलं. तर मी प्रत्येक साडी झाली का घडी का घालते, तर जास्त असा पसारा होत नाही. आणि आता ही एक साडी आणि काठपदर अशा दोनच साड्या राहिलेल्या आहेत, तर त्या पण मी लगेच करून घेणार आहे. तर मी घड्या का करते, तर कसं होतं की साड्या ज्या आहेत त्या म्हणजे चांगल्या कुठे खराब होऊ नये, कुठले एखादे डाग वगैरे लागू नयेत, असं आपण आपण घरातून हा व्यवसाय करतोय म्हटल्यानंतर ही काळजी घ्यावीच लागते. कारण आपल्या घरात लहान मुलं असतात, आपण स्वयंपाक वगैरे सगळं असतं, कुठे इकडं तिकडं चिकट तेलकट डाग असू शकतात, तर ते साड्या खराब होऊ नयेत म्हणून झालं की पटकन लगेच घड्या घालून ठेवायच्या, म्हणजे जागाही मोकळी होते आणि साड्या पण खराब होत नाहीत. म्हणून मग मी ती काळजी घेतेच आणि एवढी तर काळजी आपल्याला घ्यावीच लागते. तर इथं मग या साडीलासुद्धा फॉल लावायचं माझं चालू होतं. आणि एक साडी काठपदर आहे ती तेवढी राहिली. त्या साडीतला ब्लाऊज पण मी शिवलेला आहे, पण साडी पाठीमागे राहिलेली. मी साड्या काय करते एकदमच अशा पिको फॉल करते. प्रत म्हणजे एक साडी एक ब्लाऊज शिवला लगेच ती साडी पिको फॉल करून टाकूया असं नाही करत मी कधी. चार ते पाच साड्या असल्या की मगच मी पिकोची मशीन जोडते, तोपर्यंत जोडत नाही. कस्टमरला मी तसं सांगते सुद्धा. आणि जर एखाद्या कस्टमरला अर्जंट एखादा कार्यक्रम असेल, फंक्शन असेल, पाहिजे असेल तर तेवढी ॲडजस्ट करून देते, कारण कस्टमरला तसं नाही बोलता येत नाही. पण चला असू द्या. आणि मला पण ह्या कामात एक वेगळाच आनंद मिळतो आणि आवड असली की सवड ही होतेच. त्याप्रमाणे मला या कामाची खूप आवड पण आहे आणि मला हे काम आवडतं पण, त्यामुळे मी हे आवडीने करते. तर बऱ्याच मैत्रिणींना पण असं वाटत असेल की आपण ही घरी बसून हे स्टिचिंगचं काम करावं, तर नक्की करा मैत्रिणींनो, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा आरुने जाता जाता याच्यामध्ये पत्रिकेचं कार्ड टाकलेलं आहे बघा, थोडंसं मला बघायला. तिने मधला भाग बरोबर कट केलेला आहे. तर तिला म्हटलं थांब बघते, एवढी घडी घालून साडी ठेवते आणि बघते.
तर असं मुलं वगैरे असली का मग इकडे तिकडे येतात, मग साड्या खराब होऊ नयेत त्याच्यासाठी मग मी साड्या घड्या घालून ठेवते. तर एवढी एकच साडी राहिलेली होती, तर ती पण पटपट आता हातशिलाई करून घेते. तर ही साडी कशी वाटते बघा, गडद मोरपंखी कलरमध्ये साडी आहे. आणि अशा साड्यांना फॉल लावायला अजिबात अडचण येत नाही, कारण अशा साड्या घसरत वगैरे नाहीत. छान असं प्लेन फॉल पण बसतो. जे नवीन आहेत त्यांना सुद्धा अशा साड्यांना फॉल जोडायला अजिबात अवघड जात नाही. तर आता वारं भरपूर सुटलेलं होतं बघा, बाहेर किती वारं सुटलेलं आहे. अचानकच वारं सुटतं, अचानकच पूर्ण बंद होतं. तर माझ्या पाठीमागे जी पोती आहे ती गव्हाची पोती आहे. सध्या गव्हाला दर नाही म्हणून ती पोती गहू तसाच ठेवून दिलेला आहे. घरात अडचण होते थोडीशी, पण असू द्या, म्हणजे आपल्या मातीमोल भावात विकण्यापेक्षा थोडीशी अडचण सहन केलेली बरी. तर शेतकऱ्यांना अशा प्रश्नांना सामोरं जावंच लागतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि मला कमेंटमध्ये सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.